मित्रांनो, महाराष्ट्रात जवळपास तीनशे पन्नासहून जास्त किल्ले आहेत, पण याच किल्ल्यांपैकी नेमका तो कोणता किल्ला आहे ज्या जो किल्ला जिंकल्यानंतर महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली? हाच आहे आजचा माझा प्रश्न. चला विचारूया कोण कोण उत्तर देत आहे या प्रश्नाचं. तुमचं नाव? marathi आहात?
हाँ, marathi इतना नहीं है बोलने के लिए हिंदी.
अच्छा, नाही येत, मग हरकत नाही. तू ये दादा पुढे, ये ना पुढे. तुझं नाव? marathi आहेस?
नाही, गुजराती आहे.
गुजराती आहेस, तरी पण मला सांग, तुला marathi किल्ले माहिती आहेत का महाराजांनी जिंकलेले?
हा, रायगड, शिवनेरी हे दोनच माहिती आहे मला.
अरे वा, त्यातला कुठला असा किल्ला होता जो जिंकल्यानंतर marathi स्वराज्याची सुरुवात झाली, तुला माहितीये काही अंदाज?
नाही.
नाही, पण हरकत नाही, तू गुजराती आहेस तरी पण marathi इतिहास तुला माहिती पाहिजे, तू महाराष्ट्रात राहतोस. मला सांग, कुठला किल्ला जिंकल्यानंतर marathi स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली महाराजांनी, कुठला माहिती तुला किल्ला?
सिंहगड.
सिंहगड?
हो.
नाही, चूक. तुम्हाला माहिती दादा कुठला किल्ला जिंकल्यानंतर marathi साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली? कोणता किल्ला असेल? नाही, शिवनेरी हे चूक उत्तर आहे, शिवनेरी नाही. पुढे विचारूया अजून. मला सांगा, कोणता किल्ला जिंकून महाराजांनी marathi साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली, तो किल्ला कोणता होता?
रायगड किल्ला.
नाही, तुम्हाला माहिती आहे? रायगड नाही. अजून काही प्रयत्न करणार? शिवनेरी पण नाही, शिवनेरीवर जन्म झाला होता. नाही. स्वराज्याचे तोरण बांधले असं म्हटलं जातं, आठवला का किल्ला? तुम्हाला सुद्धा कळला असेल मी कुठल्या किल्ल्याबद्दल बोलतेय. दादा तुमचं नाव? तुमचं नाव?
चेतन राव.
चेतन दादा, मला सांगा, कुठला किल्ला जिंकून शिवाजी महाराजांनी marathi स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, म्हणजे पहिला कुठला किल्ला जिंकला त्यांनी?
शिवनेरीचा.
नाही. एक वाक्य आहे बघा, maharashtra स्वराज्याचे तोरण बांधले म्हणून, कुठला गड असेल?
प्रतापगड.
नाही. अतिशय सोपी हिंट किंवा सोपा तुम्हाला इशारा मी दिला होता पण नाही येत आहे. तुम्हाला marathi इतिहास माहिती आहे महाराजांचा? एवढा नाही माहिती, तरी पण कोणता किल्ला जिंकून महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं? नाही. किती सोपा प्रश्न आहे, किती सोपं उत्तर आहे, पण या प्रश्नाचं उत्तर देता येत नाहीये लोकांना. हरकत नाही, मोहीम चालू ठेवूया. महाराज सुद्धा हरले नव्हते, आपणही हरायचं नाही, कुठून तरी उत्तर मिळेलच. बघूया. मला सांग, कोणता किल्ला जिंकून महाराजांनी marathi साम्राज्याचं किंवा स्वराज्याचं तोरण बांधलं?
सॉरी.
काहीच कळलं नाही. marathi आहे?
हा, maharashtra.
महाराष्ट्रीयन असेल ना? मला सांग, कुठला किल्ला जिंकल्यानंतर marathi स्वराज्याची सुरुवात झाली महाराजांच्या काळात? कोणता किल्ला जिंकला?
सिंहगड.
नाही, सिंहगड नाही, सिंहगड नाही, नाही, नाही. आता मी दमले, आता मी तुम्हाला उत्तर सांगून टाकते. उत्तर आहे तोरणा किल्ला. कारण असं म्हटलं जातं ना की स्वराज्याचं तोरण बांधलं तर सोळाशे सत्तेचाळीस साली महाराजांनी तोरणागड जिंकला आणि तिथूनच महाराजांच्या विजयी घोडदौडीला सुरुवात झाली होती. आणि मित्रांनो, त्यामुळेच या स्वतंत्र आणि निरपेक्ष maharashtraत आपण सगळे राहू शकतोय.